रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लढ्याला प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आंदोलनाला तालुक्याचे लाडके ज्येष्ठ नेते तसेच विधानसभेचे माजी अध्यक्ष आदरणीय भाईसो अरुणभाई गुजराती यांनी बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वात पुकारलेल्या लढ्याला पाठिंबा देण्याकरिता या ठिकाणी हजेरी दिलेली आहे. त्याकरिता आम्ही आदरणीय भाईसाहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
माझ्यासोबत दहा ते बारा वर्ष ज्यांनी काम केलं असे बाळासाहेब उर्फ विजय पाटील हे पाच दिवसापासून उपोषणाला बसले. मला आमचे तालुकाध्यक्ष शशीदादांनी सांगितलं की बाळासाहेब उपोषणाला बसले. मी त्यांना म्हटलं त्यांचं काय निवेदन आहे ते घेऊन या, काय मुद्दे आहे ते घेऊन या. त्या पद्धतीने गट विकास अधिकारी, तहसीलदार यांच्याशी बोलणं झालं, आपले उपजिल्हाधिकारी, डेप्युटी कलेक्टर त्यांच्याशी बोलणं झालं. तर त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात तुम्ही सहकार्य करावं. त्यानंतर या निवेदनावर माझं पत्र देऊन कलेक्टर साहेब, एस नंतर आपले सी ई ओ साहेब यांना देखील की हे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात आपण तातडीने मदत करावी, तातडीने जे अधिकारी आहेत त्यांच्या त्यांना सोबत घेऊन हे प्रश्न त्यांनी जे मांडले ते प्रश्न योग्य आहेत, ते चुकीचे नाही. तर बाळासाहेबांना देखील मी विनंती केली की तुम्हाला आमचा पाठिंबा आहे आणि सर्व पक्षीय पाठिंबा आज बाळासाहेबांना आहे. त्यांनी पुढं विचार करावा, हे उपोषण सुरू ठेवावं की काय या संदर्भात बाळासाहेबांनी विचार करावा. बाळासाहेब जर उपोषण सोडणार असतील तर त्या क्षणाला आम्ही देखील आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील किंवा सर्वांच्या सांगण्यावरून बाळासाहेबांनी उपोषण त्या संदर्भात काही मुदत देऊन वगैरे असं त्यांचा जो विचार आहे तो विचार खूप धन्यवाद. बाळासाहेब उर्फ विजय पाटील एक संघर्ष करणारा नेता आहे. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित होती त्यावेळी देखील त्यांनी रस्ता अडवणार, रस्ता थांबणार त्या ठिकाणी शासनाच्या संदर्भात निषेध व्यक्त करणं. त्यांचा स्वभाव असा आहे की संघर्ष करून जे काही मिळत असेल नागरिकांना, ग्रामस्थांना, तो मिळवण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच्यामुळे एक लोकप्रिय असं ते व्यक्तिमत्व आपण पाहतोय त्यांच्या माध्यमात. मला ज्यावेळी आमचे तालुकाध्यक्ष शशीदादांनी सांगितलं हे बसले, तर मी म्हटलं त्यांचं निवेदन मला पाठव, ते निवेदन मी सरकारला पाठवू शकतो. त्या पद्धतीने त्यांचं दिलेलं हे निवेदन मी कलेक्टर साहेबांनाही पाठवलं, सी ओ साहेबांना पाठवलं, मी बी डी ओला फोन केला किंवा तुमचे काही जे प्रश्न आहेत या निवेदनामध्ये तुम्ही स्वतः जाऊन त्यांच्याशी चर्चा करा. माझ्या माहितीप्रमाणे वाघसाहेब आले होते आणि त्यांनी वा जे शक्य असेल ते सत्वर करण्याच्या संदर्भात त्यांनी शब्द दिला. त्यानंतर मी तहसीलदारांशी बोललो की आपण देखील त्या ठिकाणी जाऊन यावं आणि का सर महत्त्वाचे मुद्दे, मी असं म्हणत नाही की सर्व मुद्दे आजच सम त्यांचा प्रश्न, पण काही मुद्दे सुटू शकतात, काही मार्गी लागू शकतात.